गुण है. चक्षुर्मात्र ग्राह्यो गुण रूपम. तत् म्हणा.
चक्षुर्मात्र ग्राह्यो गुण रूपम.
तच्च शुक्ल नील पीत रक्त हरित कपिश चित्र भेदात सप्तविधम.
तच्च शुक्ल नील पीत रक्त हरित कपिल चित्र भेदात सप्तविधम.
पृथ्वी जल तेजो वृत्ती.
पृथ्वी जल तेजो वृत्ती.
तत्र पृथ्व्यां सप्तविधम.
तत्र पृथिव्यां सप्तविधम.
अभास्वर शुक्लं जले.
अभास्वर शुक्लं जले.
भास्वर शुक्लं तेजसी.
भास्वर शुक्लं तेजसी.
चक्षुर्मात्रग्राह्यः गुणः रूपम. केवळ चक्षुणेच ग्रहण होतो असा जो गुण आहे त्याला काय म्हणतात? रूप. काय लक्षण आहे रूपाचं? लक्षण काय? चक्षुर्मात्र ग्राह्यत्वे सती गुणत्वम रूपस्य लक्षण. चक्षुर्मात्रग्राह्य म्हणजे केवळ चक्षुणेच ग्रहण होतो आणि जो काय गुण आहे, द्रव्य नाही किंवा अभाव नाही किंवा समवाय नाही, काय आहे तो?
गुण.
गुण आहे. आणि कसा आहे गुण? चक्षुर्मात्रग्राह्य म्हणजेच काय? केवळ चक्षुनेच ग्रहण होतं, चक्षुनेच ज्याचं ज्ञान होतं.
चक्षुनेच ग्रहण.
रूपाचं ज्ञान कशानं होतं?
चक्षुने.
चक्षुने, केवळ चक्षुन ना. कानानं ऐकू येतो का रूप? कानावर रंग कळतो का? नाकानं कळतो का? स्पर्श करून कळतो का? नाही. अजून वास येतो का रूपाचा? नाही. स्पर्शाने बी कळत नाही. फक्त रूप कशानं कळतं? चक्षुनेच कळतं. चक्षु म्हणजे डोळ्यानेच कळतं. बर, हे किती आहेत? हे सप्तविध, सात प्रकारचे रूप आहेत. किती प्रकारचे रूप आहेत? सात. तच्च, तच्च म्हणजे ते कोणकोणते? शुक्ल, शुक्ल म्हणजे पांढरा, नील म्हणजे काळा, पीत म्हणजे पिवळा, रक्त म्हणजे लाल, हरित म्हणजे हिरवा, कपिश म्हणजे भुरकट भुरकट ना, आणि चित्र म्हणजे, चित्र म्हणजे नेमका सांगता येत नाही कोणता रंग, बरेचसे रंग एकत्र मिक्स असा नेमकं सांगता येत नाही की अमकाच रंग आहे, त्याला काय म्हणायचं?
चित्र.
चित्र, मिक्स रंग. चित्री गाय नसते का? हा, चितकाबरी.
चित्रिका.
<laughs> चित्री गाबरी. आता नेमका रंग कोणता सांगता येत नाही तिचा, भुरी म्हणा का काळी म्हणा का लाल म्हणा का पांढरी म्हणा, त्यालाच काय म्हणायचं? चित्रभेदा. असे किती रंग झाले? सात रंग. त्या इंद्रधनुष्यात किती रंग असतात? हा ना?
तर पहा, पृथ्वी जल तेज वृत्ती हे रूप कशामध्ये असतं? फक्त फक्त नाही, त्या तीनच ठिकाणी असतं. कोण्या ठिकाणी? पृथ्वी, जल, तेज. कोणत्या कोणत्या ठिकाणी राहतं रूप? पृथ्वीच्या ठिकाणी राहतं, जलाच्या ठिकाणी राहतं आणि तेजाच्या ठिकाणी राहतं. बर, तत्र पृथ्व्याम सप्तविधम. आणि त्या तीन पैकी पृथ्वी आहे की नाही, तर पृथ्वीवर सात प्रकारचं रूप राहतं. त्यानंतर जल, जले अभास्वर शुक्लम. जलाच्या ठिकाणी अभास्वर शुक्ल रूप राहतं. कोणतं रूप राहतं? शुक्ल. शुक्ल म्हणजे, शुक्ल म्हणजे पांढरं रूप राहतं. कोणाच्या ठिकाणी? जलाच्या ठिकाणी. पण कसं पांढरं रूप राहतं? अभास्वर शुक्ल. कसं? अभास्वर शुक्ल. म्हणजे अभास्वर म्हणजे न चमकणार पांढरं रूप राहतं. कोणाच्या ठिकाणी? जलाच्या ठिकाणी. आणि भास्कर शुक्लम तेजसी. भास्कर शुक्लम म्हणजे चमकणार पांढरं रूप कोणाच्या ठिकाणी आहे? हा, तेजाच्या ठिकाणी. तेज कोणतं बी असो, त्याच्या ठिकाणी कोणतं रूप आहे? चमकणार पांढरं रूप. म्हणजे त्याला काय म्हणायचं? भास्वर शुक्लम. भास्वर शुक्लम रूप कुठं राहतं? त्याच्या ठिकाणी. अभास्वर शुक्ल कुठं राहतं? जलाच्या ठिकाणी. आणि सातही प्रकारचं रूप कुठं राहतं? पृथ्वीच्या ठिकाणी. बन गई बात. चलो आगे पदकृत्य में देखे. देखो भाई, रूपत्वादिवारणाय गुणपदम. आता मूळ मूळ लक्षणाकडे, लक्षण काय रूपाचं? हा, आवाज आवाज काढायचा. काय बोला.
चक्षुर्मात्र
हा, संस्कृत वाचायला असं भीती वाटते का? उसमें क्या है सब तो मराठी सारखंच आहे. मराठी सारखं म्हणजे मराठीच आहे. देवनागरी लिपी आहे. च, क्ष, शला उकार क्षू, म, मा, पुन्हा त्याच्यावर रफार. काय याच्यात काय अडचण समस्या काहीच नाही ना? बरं. आता हे जे चक्षुर्मात्र ग्राह्य गुण रूपम हे काय लक्षण आहे. आता या लक्षणावर काय करायचं आपल्याला? याचं ह्या लक्षण निर्दुष्ट करायचं. याच्यावर अतिव्याप्ती अव्याप्ती कशी येते आणि त्याच्याकरता कोणतं पद टाकलं हे सर्व आपल्याला पाहायचंय. आता पहा, रूपत्वादिवारणाय गुणपदम. समजा गुणपद दिलंच नाही आणि मग काय काय लक्षण होईल? चक्षुर्मात्र ग्राह्य रूपम. चक्षुर्मात्र ग्राह्य रूपम. मग हे कोणावर जाईल? अतिव्याप्ती कशावर होईल? रूपत्वावर. कशावर अतिव्याप्ती होईल? रूपत्व. रूपाच्या ठिकाणी रूपत्व राहतं की नाही? जसं माणसाच्या ठिकाणी काय राहतं? मनुष्यत्व. गायच्या ठिकाणी गोत्व, पशुच्या ठिकाणी, पृथ्वीच्या ठिकाणी, रूपाच्या ठिकाणी रूपत्व. आता हे रूपत्व कसं कळतंय?
रूप कशाने दिसतंय? फक्त चक्षुने. मग ज्याने रूप दिसतं तर रूपावरचं रूपत्व कशाने दिसणार? चक्षुनेच दिसणार. आता रूप दुसऱ्या दुसऱ्या कशाचाही विषय नाही. रूप हा गुण कोणत्याच विषय इंद्रियाचा नाही, फक्त कशाने दिसतं? चक्षुने दिसतं. तर रूपावर जी रूपत्व जाती आहे ती सुद्धा कशाने दिसणार? चक्षुने दिसते. ज्या इंद्रियाने ज्याचं ज्ञान होतं त्याच्या जातीचं ज्ञान त्याच इंद्रियाने होतं. काय काय काय?
ज्या इंद्रियाचं ज्ञान,
ज्या इंद्रियाने ज्याचं ज्ञान होतं त्याच्या जातीचं ज्ञान सुद्धा त्याच इंद्रियाने होतं आणि त्याचा अभाव सुद्धा त्याच इंद्रियाने होतो. कळालं? त्या अभावाचं ज्ञान सुद्धा त्याच इंद्रियाने होतं. जसं रूप, रूपाचं ज्ञान कशाने होणार? डोळ्यानं, डोळ्यानं होणार. आणि रूपत्वाचं ज्ञान कशाने होणार? डोळ्यानंच होणार. आणि इथं रूप नाही हे सुद्धा कशाने कळणार? डोळ्यानेच करणार. येन इंद्रियेन, ज्या इंद्रियाने, ज्याच्या ज्या इंद्रियाने हा ज्याचं ज्ञान होतं तद्गत जाती हा आणि तद्गत अभाव तेन इंद्रियेन काहीतरी लावा, गृह्यते करा किंवा गृह्यते ग्रहण केल्या जात. मराठीतल्या काय एक थांबा, एक वळ इथं येईल, एक मिनिट हा. यह गुण यदींद्रिय ग्राह्य तन्निष्ठा जाती तदिंद्रिय ग्राह्य ती. हे न्यायबोधिनीमध्ये 1 2 3 तिसऱ्या ओळीमध्ये शेवटचं या, तर यो, आता यो आहे तिथं, ते वर एक मात्रा टाकून द्यायचं. यो गुणाः यदिंद्रिय ग्राह्यः तन्निष्ठा जातिः तदिंद्रिय ग्राह्येती. असं अर्थ काय? ज्या इंद्रियाने ज्या यो गुण, जो गुण ज्या इंद्रियाने ग्रहण होतो आणि त्या गुणाच्या ठिकाणी असणारी जाती सुद्धा त्याच इंद्रियाने ग्रहण होती, है ना, त्याच इंद्रियाने कळते, तिचं ज्ञान त्याच इंद्रियाने होतं. हा नियम आहे. तर सांगा आता रूपत्वाचं ज्ञान सुद्धा कशाने होणार? चक्षुनेच होणार का केवळ चक्षुने होणार? केवळ चक्षुनेच होणार. मग एवढंच लक्षण केलं, चक्षुर्मात्र ग्राह्य रूपम चक्षुर्मात्र ग्राह्य रूपम. मग ही कोणावर अतिव्याप्ती व्हायला लागली?
रूपावर.
रूपावर अतिव्याप्ती. रूपाचंच लक्षण करायचंय. कोणावर अतिव्याप्ती व्हायला लागली? रूपत्व जातीवर. कशावर?
रूपत्व जाती.
हा, रूपावर लक्षण जायला लागलं आणि कोणावर जायला लागलं?
रूपत्वावर.
रूपत्व जातीवर सुद्धा जायला लागलं. म्हणून काय पद टाकलं? गुण. काय पद टाकलं? गुण. तर गुण पद टाकल्यानंतर रूपत्व जातीवर जाईल का लक्षण? नाही, कारण जाती गुण नाही. जाती म्हणजे काय? सामान्य. सामान्य वेगळा पदार्थ, रूप वेगळा पदार्थ, आपलं गुण वेगळा पदार्थ आणि द्रव्य वेगळा पदार्थ. द्रव्य वेगळं, गुण वेगळे, जाती वेगळी. जातीलाच काय म्हणतात? सामान्य. सामान्य वेगळं. सामान्य किती प्रकारचं आहे? दोन प्रकारचं. रूपत्व हे काय? सामान्य आहे. सामान्य म्हणजेच काय? जाती आहे. म्हणून चक्षुर्मात्र ग्राह्य गुण रूपम. तर काय पद टाकावं लागलं आपल्याला? गुण आवश्यक आहे. कशावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून?
रूपत्वावर.
रूपत्वावर अतिव्याप्ती. समजलं? त्यानंतर पहा, रसादी वारणाय चक्षुर्ग्राह्य इति. रसादी आता समजा एवढं नाही, एवढं टाकलं, गुणो रूपम, गुण रूपम हेच लक्षण केलं तर कोणावर अतिव्याप्ती होईल? अन्य गुणांवर. गुण काय एक आहे का? गुण किती आहेत? 24. गुण रूपम म्हणल्यावर फक्त काय इतर गुण आहेत कोणकोणते? रस वगैरे, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथक, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व, द्रवत्व, स्नेह, शब्द, बुद्धी, हे सगळे काय आहेत? गुण. गुण रूपम म्हणजे कोणावर अतिव्याप्ती व्हायला लागली? हा, रूप तर गुण आहेच, पण अन्य सुद्धा गुण आहेत. मग त्या अन्य गुणांवर काय होईल? अतिव्याप्ती होईल. म्हणून काय टाकलं पद? चक्षुर्मात्र ग्राह्यो गुण रूपम. इतकं चक्षुर्मात्र काय काय? चक्षुर्मात्र, चक्षु मात्र ग्राह्य गुण रूपम. आता दुसरं एक मात्रपद कशाला टाकलं सांगतात हा? संख्यादिवारणाय मात्रपदम. संख्यादिवारणाय मात्रपदम. आता संख्या, संख्या गुण आहे की नाही? संख्या गुण आहे. आणि चक्षुर्ग्राह्य आहे की नाही? डोळ्यांना दिसते की नाही संख्या? जर मात्रपद काढून टाकलं तर कशावर लक्षण जाईल पहा. चक्षुर्ग्राह्य गुण रूपम. चक्षुने ग्रहण होतो जो गुण त्याला म्हणायचं रूप. चक्षुने ग्रहण होतो जो गुण त्याला म्हणायचं काय? त्याला काय म्हणायचं? रूप म्हणायचं. आता हा संयोग आहे. हा काय संयोग आहे? संयोग डोळ्याला दिसतो की नाही? संयोग गुण आहे की नाही? मग हा चक्षुर्ग्राह्य आहे की नाही? मग चक्षुर्ग्राह्य आहे, गुण पण आहे. मग याच्यावर कोणाचं लक्षण जाईल? रूपाचं लक्षण जाईल. रूपाचं लक्षण केलं आणि तो कशावर गेलं? संयोग नावाच्या गुणावर केलं. त्याच्यानंतर लक्षण केलं रूपाचं आणि गेलं कोणावर? संख्येवर. संख्येवर अतिव्याप्ती होते, गुणावर अतिव्याप्ती होते. जे जे गुण डोळ्याने दिसतात त्यांच्यावर अतिव्याप्ती होते. मी काय म्हणतोय ते समजत आहे ना? जर कोणतं पद नाही टाकलं तर? मात्र पद नाही टाकलं. काय पद टाकाय पाहिजे? मात्र. मात्र पद याच्यात नाही टाकलं तर त्याचं काय होणार? मात्र होणार, मात्र <laughs> अतिव्याप्ती होईल. दोष आला म्हणजे काय झालं? हा, दोष आला म्हणजे काय झालं? मात्र झालं. देखो भाई, तो इसलिए मात्र पद दिया है, समझ गए? संख्यादिवारणाय मात्रपदम. मग आता मात्रपद दिलं म्हणजे कशावर लक्षण जाणार? केवळ रूपावरच जाणार. चक्षुर्मात्र ग्राह्य गुणो रूपम. चक्षुर्मात्र कशा करता दिलं? चक्षुर्ग्राह्य कशा करता दिलं? चक्षुर्ग्राह्य कारण अनेक रूप आहेत, त्यांच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून चक्षुर्ग्राह्य. हा नुसतं चक्षुर्मात्र जर पद काढलं तर कशा काय रूप लक्षण होईल? गुणरूपम. तर गुणरूपम हे कशावर अतिव्याप्त होतं? अन्य गुणावर. आणि नुसतं एवढंच लक्षण केलं, कोणतं लक्षण केलं? ग्राह्य चक्षुर्ग्राह्य रूपम, चक्षुर्ग्राह्य गुण रूपम एवढं लक्षण केलं तर कोणावर अतिव्याप्ती होईल? संख्या संयोगावर असे, आणि दुसऱ्या गुणावर अतिव्याप्ती होईल. त्यानंतर एवढंच लक्षण केलं काय? चक्षुर्मात्र ग्राह्य रूपम, चक्षुर्मात्र ग्राह्य रूपम एवढं जर केलं तर कोणावर अतिव्याप्ती होईल? रूपत्वावर, जातीवर अतिव्याप्ती होईल. म्हणून हे सगळेच पदक काय आहेत? अति महत्वाचे आहेत. मग आता पुढं काय म्हणतात? यद्यपि, आता शंका, शंका नाही, हा, यद्यपि प्रभाभित्ती संयोग वारणाय गुणपदेन विशेष गुणस्य विवक्षणीयतया ततः एव संख्यादिवारणं संभवति संभवति इति मात्रपदं व्यर्थम. मात्रपद देण्याची काही गरज नाही म्हणतात. मात्रपद काय व्यर्थ आहे. का व्यर्थ आहे? तर संयोगावर मात्रपद नाही दिलं आणि गुणाला नुसतं काय केलं आपण? विशेष गुण केलं. गुण या शब्दाने काय करायचं? विशेष गुण. तर विशेष गुणाचं ग्रहण केलं तर मात्रपद देण्याची गरज नाही. प्रभाभित्ती संयोग वारणाय गुणपदेन, प्रभाभित्तीवर संयोगाची अतिव्याप्ती, प्रभाभित्तीचा जो संयोग आहे त्याच्यावर लक्षणाची अतिव्याप्ती होऊ नये.
याकरिता काय, जे गुणपद आहे त्या गुणपदाला काय करा, विशेष गुण असं करा. विशेष गुण असं केलं की विशेष गुण कसा आहे, संयोग विशेष गुण आहे, संयोग सामान्य गुण आहे आणि संयोगावर अतिव्याप्ती होणार नाही विशेष गुण पद दिल्यामुळं. संयोग कसा आहे, सामान्य गुण आहे आणि संख्या कशी आहे, सामान्य गुण आहे. फक्त काय करा, गुणपदाला काय करा, विशेष गुण एवढं लावा. आता प्रभाभित्ती संयोग कळतो का? प्रभाभित्ती संयोग, प्रभा म्हणजे प्रकाश आणि भित्ती म्हणजे भिंत. तर प्रभेचा आणि भिंतीचा संयोग होतो की नाही? दोन द्रव्य आहेत की नाही? एक कोणता द्रव्य? तेज. एक कोणता आहे? पृथ्वी. दोन गुण, दोन द्रव्यांचा संयोग होतो की नाही? हा, दोन द्रव्याचा संयोग होतो. तसं ऐक पहा आता मग प्रभा आणि भित्ती संयोग. आता हा संयोग जो आहे किंवा ह्या टेबलचा आणि ह्या पृथ्वीचा संयोग आहे तो बिना डोळ्यानं बी पाहता समजू शकतो. हा टेबल कशावर आहे? जमिनीवर आहे. मग जमिनीवर आहे म्हणजे पृथ्वीचा आणि टेबलचा काय आहे, जमिनीचा आणि टेबलाचा संयोग संबंध आहे. परंतु संयोग संबंध डोळ्यानं कळतो, पण प्रभाभित्ती संयोग, प्रभाभित्ती संयोग हा फक्त कशाने कळतो? डोळ्यानच. डोळे झाकले असता प्रभाभित्ती संयोगाचा संयोग कळेल का आपल्याला? नाही कळत.